रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नेमकं फार फार मोठी चर्चा चालू.
ते तर फारच त्यांचे तर म्हणजे अगदी त्या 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 मुलाखतीबद्दल काय बोलावं हे मलाही समजत नाही. म्हणजे काय, दरवर्षी कुठे ना कुठे दोघं मुलाखत घेतात, ठरवून घेतात, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका आणि प्रश्न उत्तर करत असतात. आता हे सगळे लोक हसतात खरं म्हणजे, या कोणी दुसऱ्यांनी कोणी घेतली तर विषय वेगळा आहे, पण मॅनेज म्हणजे काय दुसरं काय आता म्हणजे मी काय बोलू, मी जास्त बोलणार नाही, त्याला तुम्ही व्हायरल करायला फार मोठ्या प्रमाणामध्ये.
काय मॅनेज शो वाटतं?
पण मला वाटतं की संजय राऊत आणि उद्धव ठाकरे आता दोघांनी मुलाखत घ्यायची एकमेकांची, हा काही विषय होऊ शकतो का? पण तुम्हीच प्रश्न विचारायचे, तुम्ही ठरवून उत्तर द्यायचे आणि बघायचं कोणी, लोक गमतीचा भाग म्हणून बघतायत आपण काय बोलतोय काय नाही, काहीच नाही.
बघायचं कोणी
मी तर काल सांगितलं की बाबा हे जे तुम्ही ठाकरेंचं काय म्हटलं त्यांनी, ब्रँड, ठाकरे ब्रँड चाललेला आहे.
ब्रँड
मी म्हटलं तो कधी संपलेला आहे. माननीय बाळासाहेब होते त्यावेळेचा विषय वेगळा होता, पण तुम्ही आम्हाला सोडून 19ला ज्या वेळेला काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलात, सगळे विचारांना तिलांजली दिली बाळासाहेबांच्या, त्यावेळेला तुमचा ब्रँड संपला. असं नाही होत.
राज ठाकरे जातील वाटते त्यांच्याबरोबर.
त्या सांगणं कठीण आहे, तर त्यांचा दोघांचा विषय आहे, त्यांनी ठरवावं.
सीडी प्रकरण काय? सीडी मुळे आलेले सरकार मागचं सुद्धा.
बद्दल चर्चा.
भेट झाली आहे, 3 तास एका याच्यात होते,
मुख्यमंत्र्यांची भेट झाल्याची चर्चा आहे.
नाही नाही, कालच्या गोष्टीचा खुलासा झालाय, मी माहिती घेतली रात्री, पण तशी कुठलीही भेट नाही. ते वेगवेगळ्या कार्यक्रमाला दोघे आलेले होते, दोन्हींचा कार्यक्रम वेगळा होता, कुठेही त्यांची भेट झालेली नाही.
पण या गोष्टीचं संजय राऊत समर्थन करतायत की नेत्यांमध्ये भेट होत असते, कुठेतरी संजय राऊत जवळ येण्याचा प्रयत्न करतायत भाजप.
वडेट्टीवार म्हणजे सीडी मुळे आलेले आहे सरकार.
नाही, मला असं काही वाटतं त्याच्या बोलण्यावरून, रोजच्या वक्तव्यावरून असं मला कुठेही वाटत नाहीये. पण विधानसभेच्या कालामध्ये जे दोन्ही नेते एकत्र आले, भेटलेत, कुठेतरी हास्यविनोद झालेत, तेवढंच झालं. आणि ते मला वाटलं असलं पाहिजे ना, असं नुसतं एकमेकांकडे रागानेच बघायचं किंवा एकमेकावर वाईटच टिप्पणी करायची अशी गरज नाहीये.
ऑफरही दिली गेली, ऑफरही दिली गेली होती ना फडणवीसांनी, ऑफरही दिली होती उद्धव
उद्धव ठाकरे
सत्तेमध्ये सहभागी.
ठाकरेंना.
सांगितलं तरी गमतीचा भाग आहे म्हणून तर दोघांनी सांगितलं मला वाटतं.
स्कोप आहे.
त्या पद्धतीचा आता मुलाखत चालू आहे.
असं काही विचारा ना माझं, तुम्ही एकटं रायगड का विचारताय?
रायगड आणि नाशिक,
तुम्ही एकटं रायगड का विचारताय?
पालकमंत्री होईल लवकर जाहीर नाशिकचं रायगड.
नाशिक रायगड.
बघू आता, आता पांडुरंगाला साकडं घालू आपण.
तुम्ही यांच्यासारखं साकडं घालायला आलाय का?
मी कुठलं साकडं घालत नाही, जे होईल ते होईल. माझ्याकडे कुंभमेळ्याची जबाबदारी आहे, मी ती अतिशय जबाबदारीने पार पाडतोय. अतिशय सुंदर असा कुंभमेळा करायचा आहे, सुरक्षित कुंभमेळा मला करायचा आहे आणि त्यासाठी सगळं नियोजन आम्ही आता केलेलं आहे, कामाला लागलेलो, सुरुवात झाली आहे. पालकमध्ये असेल का नसेल त्यामुळे मला काही फरक पडत नाही.
आषाढीचा तिथं काही वापर करणार आहे ज्या पद्धतीने इथं झाली?
निश्चित निश्चित यावेळेला आषाढीमध्ये आपण इतकी विक्रमी गर्दी आपण बघितली, 30 लाखाच्या जवळपास गर्दी यावेळेला आषाढीला होती. आणि या सगळ्या नियोजनाचा, सगळ्या अधिकाऱ्यांच्या अनुभवाचा फायदा आम्हाला निश्चित त्या ठिकाणी होईल आणि त्याचा उपयोग अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देऊन, त्यांचं मार्गदर्शन घेऊन, त्यांना त्या ठिकाणी त्यावेळेला ठेवून आपण निश्चित त्या 2-3 महिने त्याचा उपयोग करून घेऊ.
Thank you.
पराभव झाला असं ठाकरेंच्या आज बैठकीत
नाना पटोले यांनी त्याला दुजोरा जबाब पण दिला.
तर मला वाटतं की त्यांच्यामध्ये कुठे एकवाक्यता नाहीये, कुठे एकवाक्यता त्यांच्यामध्ये नाहीये, ते एकत्र होणारच नाही सगळे. आता मी काय बोलावं त्यांच्याबद्दल, पण या निवडणुकीमध्ये ते एकत्र राहू शकत नाही. त्यांना लोकसभेमध्ये थोडी संधी मिळून गेली, थोडंसं काहीतरी नरेटिव्ह ते सेट करण्यामध्ये यशस्वी झाले, पण आता तसं काही होणार नाही. विधानसभेमध्ये आम्ही त्यांना त्याचं उत्तर दिलेलं आहे. आता मग ते सरकार यामुळे आलं त्यामुळे आलं, सगळे पळवाट ते काढतात, आपण बघितलेलं असेल. पण आता महापालिकेमध्ये, अगदी महाराष्ट्रामध्ये, मग जिल्हा परिषद असू द्या, महापालिका असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगरपालिका, सगळ्या भुईसपाट ही महाविकास आघाडी होणार आहे.
मग ज्या पद्धतीने केले हातवारे करून आरडाओरड केली पोलीस स्टेशनमध्ये वगैरे, ही जे प्रकार जे झालेला आहे, तर ह्याच्याबाबत काय भूमिका, जसं जितेंद्र आव्हाडांवर गुन्हा दाखल केलाय तसा त्यांच्यावर काय गुन्हा दाखल होणार आहे का?
आवाज खाली करा म्हणले.
आणि पोलीस
कुठे कुठे केलं त्यांनी, कुठे केलं,
मुंबईत आणि
आझाद मैदान पोलीस स्टेशन परवा दिवशी झाले.
कधी?
परवा दिवशी
नितीन रावळ
हा हा
त्या प्रकरणात केलाय आणि त्याचा विरोध पोलीस बॉईज संघटना जी आहे त्यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केलेली आहे.
नाही, निश्चित केला पाहिजे. बघा, पोलिसांचं काम आहे ते सरकार कोणाचे असो, त्यांना काम त्यांचं करावं लागेल. परवा सुद्धा ज्या वेळेला दोन गटाच्या दोन्ही कारखान्यावर मारामाऱ्या झाल्या, साहजिक आहे दोन्हीवर कारवाई व्हायला पाहिजे. सगळ्यांनी बघितलं दोघी कसे मानतायत म्हणून, आणि त्यामुळे त्याला अटक केल्यामुळे जितेंद्र आव्हाडांनी रात्री तर एवढा धिंगाणा केला विधानसभेच्या बाहेर 50-100 कार्यकर्ते आणून, कुशाल आडवेच पडले पोलिसांच्या गाडीसमोर, मग त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा नाही. मला असं वाटतं असं आता खपून घेतलं जाणार नाही. तुम्ही जर भानगडी करतायत, मारामाऱ्या करताय, तिथे इतकं सगळं कधी झालं नव्हतं भूतल भविष्य असं काम तुम्ही त्या ठिकाणी करताय विधानसभेच्या आवार आतमध्ये आवारातही म्हणणार नाही मी. मग असं झाल्यावर तुमच्यावर कारवाई नाही करायची तर मग कधी करायची? आणि मग तुम्ही या गोष्टीला विरोध म्हणजे हातवारे कराल, कुठेतरी गोंधळ घालाल, तर मला वाटतं कोणालाही क्षमा नाही. सरकार कोणाचे असो, सत्तेत कोणी असो, अपोजिशनमध्ये कोणी असो, त्यात कोणाची गय केली जाणार नाही.
सर, रायगडच्या राजकारणाचा
म्हणजे रोहित पवारांवर गुन्हा दाखल करायला पाहिजे.
आता मला नेमकं तुम्ही सांगता, मला नेमकं माहिती त्यांनी काय केलं खरं सांगतो मी, पण जर पोलिसांच्या अंगावर जर कोणी जात असेल, आक्षेपार्ह वर्तन करत असेल, वाटेल तसं पोलिसांबद्दल बोलत असेल तर झाला पाहिजे.
रोहित पवारांनी
दोन्ही राष्ट्रवादी
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र
की काही खासदार आपल्या संपर्कात आहेत, विश्वास नसेल तर पाहायला मिळेल. काय पुढे हालचाल झाली आहे?
आहेत आहेत, अजून वाढ होते संख्येमध्ये, अजूनही संख्येत वाढ होते.
म्हणजे पहिले किती होते ना आता किती होते?
आधी 4 होते, अजूनही 2-3 वाढतायत. आणि लोकांना आता कुठे राहायचं नाही, त्यांना
म्हणजे हे सगळे, मला एक सांगा, हे सगळे उद्धव ठाकरेंचेच आहेत?
सगळीकडचे आहेत, सगळीकडचे आहेत, विरोधी पक्षातले आहेत, पण उबाठातले जास्त आहेत, मी आपल्याला सांगेन आहेत.
बर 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 बर
पण आता काही कायदेशीर अडचण आहे, तांत्रिक अडचण आहे, त्यामुळे त्यांचा प्रवेश होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना आम्ही तुमच्यासोबत आहेत सध्या.
मनाने तुमच्या सोबत आहे.
प्रताप जाधव यांनी सुद्धा
बिलकुल.
काल महाविकास आघाडीच्या ऑनलाईन
असं म्हणलंय, आमदार
ते रमी खेळताना सापडलेले आहेत विधानसभेत, काय सभागृहात, काय कुठं चाललंय सगळं?
ट्विट केलेलं आहे, व्हिडिओ ट्विट केलेला आहे रोहित
कुठे
रोहित पवार आणि
पवारांनी.
आज
हो.
हो.
नाही, मला या संदर्भात काही माहिती नाही. मी आता सकाळी सगळे 12-1 वाजता निघालो, आताच इथे पोहोचलो.
कितपत योग्य आहे? कालच झालेला आहे ट्विट तो, कालपासून बातमी चालू आहे.
नाही, असं असेल ते अतिशय अयोग्य आहे, योग्य नाही. मला वाटतं विधानसभेमध्ये बसून असं करण्याचं कोणी समर्थन करणार नाही.
पण आता ते काय ऐकली मला माहीत नाही. मी आत्ताच रात्री निघालो, सकाळी इथे पोहोचलो, आपल्या समोर एक तास झाला इथे पोहोचलोय, त्यामुळे मला निश्चित माहिती नाही या संदर्भातली, पण मी माहिती करून या संदर्भात बोलू शकेन.
सर, आपलं हिंदुत्ववादी सरकार आहे.
अच्छा, काय नेमका प्रकार?
ते संजय राऊतांनाच माहीत, त्यांचं काही बोलणं झालं असेल वरती दिल्लीला, तर आम्हाला तर काही माहीत नाही.
एक एक होऊ दे रे. नाही, मग एक सांगा, ते
संजय राऊतांनाच माहिती आहे संदर्भामध्ये, आम्हाला तर कोणाला काही माहिती नाही. आता संजय राऊतांची वरची काही चर्चा झाली असेल आमच्या दिल्लीच्या नेत्यांची, हा मग तर काय आता ते असं बोलतायत की 4 महिने काढणार आहे, तर त्यांच्याकडे काही अतिरिक्त माहिती असेल का?
अमित शहाशी.
आतल्या कोटातली बातमी फार आहे. आता जे सीएमना माहिती नाही ते आम्हाला तर माहिती प्रश्न येत नाही, पण जर त्यांना माहिती पडते अशी बातमी काही, तर मला वाटतं ते वरच्या कोटातले आहेत सध्या.
आदित्यंचे.
काल आदित्य.